नमस्कार, माझे नाव जालात कालिदास राऊत. हांव साळ देवस्थान महादेव भुमिका देवस्थान अध्यक्ष आहा.
ओके. अ, साळचा जो गडे उत्सव आहे त्याच्याविषयी अ, सांगा जरा.
साळचा गडे उत्सव म्हणजे काय, आमचा साळचा गडे तीन तीन दिवस असतो तो, म्हणजे होळी धरून आमचा चार दिवस होतो. हां, चार दिवस होतो. आणि का आमचा गडे उत्सव म्हणजे कसा पहिलीपासून जे आमचा चाल चालू आहे तसाच आहे. कितीशी पिढी गेली किती ते सेम, त्याच्यात काय नवीन काय होत नाही. जे पहिल्यांदा होतं तसंच. पहिल्यांदा आमची स्टार्टिंग म्हणजे होळी असते तेरा तारखेला पुनव असते, होळीची पुनव म्हणून ते दिवशी. तिथून आम्ही एक झाड असतं म्हणजे कसं आंब्याचं, पण तर हे आमचं भेंडीचं, नाहीतर ते फणसाचं, असं आमचे तीन झाड झाडाचे ज्यातले आम्ही कुठले एक आणतो. आणि दुसरं म्हणजे कसं आहे, कोणी ते असं देतात, म्हणजे कोणी आपल्या खोशीने देतात. आमच्या कुठे इब्रामपूर गाव आहे, मणेरे आहे, तसे बिचोली, यावर्षी आमचे बिचोलचे आहे, बिचोलचे त्याकरता ते येऊन सांगतात, आमच्या इकडे झाड, आमच्या कुळागरात झाड आहे, ते तुम्ही येऊन बघा, आमची द्यायची इच्छा आहे तुम्हाला, म्हणून ते सांगतात. मग आम्ही ते जाऊन बघतो. आमचे सगळे गावकरी आहेत, सगळे महाजन आमचे, तसेच आमचे प्रयत्न सगळे जाऊन तिकडे बघतो. ते आम्हाला पास पडलं तर ते आम्ही मग त्याचं हे करतो, हां हे बरं चांगलं आहे, शेड असतं, मग हे करतो. आणि मग आम्ही ते येऊन देवीकडे आमच्या कौल घेतो, त्याच्या नावान घेतो, कोण झाडाचा मालक त्याच्या नावान आणि त्या कुठल्या जागेचं नावान आम्ही देवीकडे आमच्या कौल घेतो. मग देवी कौल, देवीने कौल दिला का मग आम्ही ते पास करतो, म्हणजे त्याला आम्ही सांगतो की देवीने कौल दिला, आता ते आम्ही तुमचं हे करतो, एवढंच. मग आम्ही त्या दिवशी जाऊन ते सकाळी जातो सगळेजण, त्या दिवशी जाऊन ते कट करून मी ते आणतो. हय,
एकंदरीत जी परंपरा जी सुरू आहे, म्हणजे गडे उत्सवाची जी परंपरा आहे त्याविषयी थोडक्यात सांगा.
परंपरा म्हणजे हय.
परंपरा म्हणजे आतां पयलें म्हणजे एक मार्च म्हणजे इंग्लीश कॅलेंडर धरल्यार तर एक मार्च फर्स्ट विकान हे आमचे गडे उत्सव येता. तशेंच आमच्या मराठी एक फाल्गून म्हयन्यान. तशेंच स्टार्टींग म्हणजे ती होळी. होळी तुमकां सांगलें आमच्या अध्यक्षान सांगल्या बद्दल म्हणजे त्यात एक चार आमच्या गांवांतले आसपास गांवांतले एक होळी हाडली जाता. आनी तशेंच पयल्या दिवशी <clears throat> गडे गडे उत्सव म्हणजे एक सांगपाक सांगपाक सोदता तुमकां, गडे उत्सव म्हणजे एक सारके शिवगण, एक महादेव भुमिकेचो हो म्हणजे एक उत्सव. भुमिका म्हणजे आमी ते मानता ही आमची भुमिका तीच आमची पार्वती. तशेंच महादेव पार्वतीचो हो खेळ हो आतां कितकीशीच पिढी आमी चलत चलत येता. हेका लाखो भावीक तशेंच लोक येता, हे उपस्थित लायता हे खेळाक. तितून बदल अशें कांय ना, नवीन अशें कांय ना. जे आमचे चार शिमदारे म्हणटा तेका, आमचे चार राखणदार गांवाचे, त्या त्या तेका तो मान दिलेलो आसता. त्या त्या दिसा त्या त्या <clears throat> सांजचे वेळार हे आमचे गडे उत्सव गडे जे आमचे आहा <clears throat> गण, हे त्या त्या दिवसाक त्या त्या देवाक देवचाराक वचून तो मान दिता.
तशेंच <coughs> हे एका लास्ट म्हणजे अशेंच लास्ट जे तिसऱ्या रातीक जो खेळ आसता तो मातसो एक अशेंच डिफरंट म्हणजे एक जी परंपरा आसता जी एक पयल्या दिसा जी गडे वयता, दुसऱ्या दीस जे वयता आमचे करये करेश्वर ते वचना. हे लास्ट दिसा आमच्या गांवानच गडे म्हणजे खेळले जाता. लास्ट दिसा एक अशें आहा की आमचे मसण एक आहा स्मशानभुमी, ते दिसा आमचे लास्ट लास्ट दिसा लास्ट समाप्तीच्या टायमार आमचे गडे ते मसण मसणे म्हणून वयता ते आतां तेंचो आमचो पारंपारीक जो खेळ करता आनी हे हेका सांगता जाता लास्ट दिसा.
हां सर, तुमचें नाव कशें?
हांव विशाल विठ्ठल परब, श्री महादेव भुमिका देवस्थान सेक्रेटरी.
हां सर, तुमचं नाव कसं?
माझं नाव अशोक भिकाजी परब.
हां.
ह्या गावचा रहिवासी प्लस मी ह्या गावचा एक सदस्य.
माझं
तसेच ह्या गडे उत्सवाची परंपरा जी आहे ही कोणाही अंत लागू शकत नाही अशी परंपरा आहे. आमचं सुरुवातीला होळी घातल्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी रोमट आणतो. रोमट म्हणजे आमच्या महादेवाच्या म्हणजे सिद्धेश्वराच्या देवळाकडून आम्ही रोमट आणतो. ते रोमट आणल्यानंतर आमचं पारंपरिक सार्वजनिक एक सामायिक असं गाऱ्हाणं होतं आणि त्यानंतर आमच्या गड्यावर भार येतो. तो भार असं कोणावरही येत नाही, पण मी पडणार मी पडणार असं कोणीही जरी केलं तरी कोणावरही येत नाही. ज्याचे ज्याचे हे आहे त्याच्या त्याच्यावर भार येतो.
नेमका भार म्हणजे आता आता गावातल्या लोकांवरच येतो ना तो? म्हणजे गावात जो गडा आहे तो गावातलाच पाहिजे.
हो, म्हणजे गावातले जे अधिकारी आहेत किंवा मग आमचे कोण ह्याचे आहे मानकरी आहेत त्यांच्यावरच भार येतो.
मानकरी
जर तसं कोण बाहेरगावी गेलं असेल तर मग?
बाहेरगावी येत नाही. आमचा भार म्हणजे असा आहे, आमचे हे आता चौकटी आहे त्याच्या आतमध्ये असला तर कुठूनही असला तर त्याच्यावर भार येतो.
हां हां. ओके.
सीमेबाहेर.
चौकटीच्या बाहेर जरी गेला, म्हणजे आम्ही सीमा म्हणतो, सीमेच्या बाहेर जरी गेला तरी त्याच्यावर तो भार येत नाही.
हां हां हां. हां हां. हां ओके.
त्याच्यावर भार असला तरी तो भार येत नाही. ज्यावेळी तो सीमेच्या आतमध्ये येईल त्याचवेळी त्याच्यावर भार येतो.
आता गडे उत्सवादरम्यान जी दक्षता बाळगली पाहिजे, भाविकांनी बाळगली पाहिजे किंवा पर्यटकांनी, जो कोणी येईल ती अ, दक्षता त्यांनी बाळगली पाहिजे. नेमकी काय दक्षता बाळगली पाहिजे?
आता दक्षता म्हणजे प्रत्येकजण ह्या इथं येतो तो गडे बघण्यासाठी म्हणून येतो, पण काही इथं असे प्रकार घडतात की ते घडू नयेत असे प्रकार घडतात, पण त्यांना आळा घालण्यासाठी गावचे लोक काही करू शकत नाही. याचं कारण गावात आले समजा कोणी काहीतरी प्रचार काहीतरी केला आणि त्यांना मारलं तर गावाचं नाव खराब होतं. याच्यासाठी आम्ही दक्षता म्हणून आम्ही येणाऱ्या भाविकाला एवढंच सांगू इच्छितो की तुम्ही तुमचे जी काही हे आहे पारंपरिक आमची आहे ती तुम्ही जपा. नको त्या व्यसनात पडू नका, नको त्या ह्याला बळी पडू नका, व्यवस्थित बघा आणि व्यवस्थित जावा.
ओके. अ, हं.
साळ गडे उत्सव दोन हजार पंचवीस येणाऱ्या भाविकांना तसेच लोकांना एक अशी एक मॅसेज आमगे एक विनंती करता की यंदा आमी साळ गांवांतले सगळे म महाजन हे ग्रामस्थ एक तुमकां सगळ्यांक रिक्वेस्ट करता, यंदा आमी ही गडे उत्सवाक ही धुमाशेक मार्गे आमी रोडाक धा वाजता बंद करतले, हे स्ट्रिक्ट फॉलो करतले. तशेंच आमचे कासारपल्ली हे धांक थंय बंद वयतले आमच्या वडावल हेका जंक्शनाचेर. तशेंच आमी एक इमर्जन्सी एक्झीट म्हणून सगळ्या लोकांक भाविकांक एक दोडामार्ग रोड एक्सेस दवरतले. सो एक प्लीज तुमकां सगळ्यांक रिक्वेस्ट करता, लोक आमचे भावीक बेगींतले बेगीन म्हणजे धाच्या आत आमच्या ह्या गांवांत पावपाचे. हेजे एक इतलेंच कारण की भाविकांची लोकांची गैरसोय जावंक जायना. जी पयलीं आमी हे चार पांच वर्सां पळयता लोक अंदाधुंदी करता. अंदाधुंदी म्हणजे तुमकां सगळ्यांक खबर आहा, व्यसनांक खंयचे खंयचे व्यसना कारण आनी कितें एक फक्त मस्ती म्हणून येता थोडे लोक. सो तांकां एक विनंती सांगता, तांकां एक रिक्वेस्ट, तुमी ही मस्ती हे कारण हो म्हणजे हे कारणान तुमी येवपाचें न्हू, सिर्फ फक्त एक भावीक एक फक्त देवाचें दर्शन घेवपाक हे गांवान येवपाचें.
अ, नमस्कार, आपलं नाव कसं?
माझं नाव लाडू परब.
ओके. गडे उत्सवाच्या ज्या आठवणी आहेत तुमच्या लहानपणीच्या म्हणा किंवा आणखी इतर काही ज्या आठवणी आहेत त्या थोडक्यात सांगा.
गडे उत्सव म्हणजे आमचे मेन म्हणजे आमचे कर्वे म्हण असतात ना, तिकडे असेच एका वेळी पहिली घडलं होतं की आमचे गडे गेले होते आणायला करवे म्हणून. करवे आणायला गेले ते मग परत आले आणि करीच मिळत नाही त्यांना, असं झालं. आणि इकडून लोकांना परत नेले, एकदा नेले दोनदा नेले तरी करी मिळतच नाही. आणि तिसऱ्या फावटी नेले ना, ही पहिलीची गोष्ट हां, त्यावेळी करी असे लोकांनी बघितले असे चलताना, गड्यांना मिळत नाही पण लोकांना दिसतात.
हां. हां, हां.
मग तिकडे भार झाले गड्या, आमचे ते देवस्थानाचे जे भार आहे राम निळे परब बी त्यांच्यावर भार झाला.
हं, हं. हं, हं.
आणि त्यांच्यानी मग भार होऊन काही हे काळजी करपाची गरज ना, चला तुमी म्हटले. आनी मागीर तेंचेर गड्यांचो भार येयलो आनी तेणी करये घेतले निळे परोवन आनी तेणी रामोसान आनी मागीर सगळे येयले लोक. हो मोठो चमत्कार, हो खूब पयलींचो.
हां, हां.
आनी तेच्या उपरांत अशें एक चमत्कार घडटा की आमचो एक गडो पयलीं खूब एक निमाणे रातीक असोच उरलो, तो येवंक ना. येवंक ना म्हणजे तेका दवरलो देंवचारान, काय तरी तेजे कितें तरी कशाय योगान दवरलो कोण जाणा, पूण तो मागीर मेळोकूच ना. मागीर फुडल्या वर्सा तो एका वर्सान तेका परत मेळ्ळो तो, पूण तो येयलो मांडाचेर येयलो, खेळ्ळो, विसावलो विसावलो आनी मागीर तो बेशुद्ध पडलो. मागीर तेका जीव ना वाचा. अशें हो एक प्रसंग आहा.
आनी कोण तुमच्याकडे जाणतो असलो असो असो जाणतो असलो आनी तो एक गडे गडो आशिल्लो न्ही तो?
आं,
तो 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 एक प्रसंग सांगा असो.
आमचे जाणटे ओके हां, गडे म्हळ्यार अशें आमचो एक गडो जाणटो आसलो न्हू, पूण तो बरो ना म्हूण न्हिदलो आनी कोणाक खबरूच ना तो न्हिदला म्हण अशें. आनी मागीर ते हेवटेन गड्याचो भार जसो जालो सगळे सगळो, मागीर तो कितें जे आपले कडेन आसले आंगाचेर न्हू तसोच धांवन येयलो. म्हणजे गोड्डी बीन चादरी ते पयलींचे आसता न्हू ते घेवन तसोच येयलो त्या भाराचेर त्या हेचेर.
हं, हं, हं.
आनी तो हरशीं तेका उठोवंक जायना आसलें तरी आसतना तो गड्या वांगडा भोंवन मागीर परत तेणी कार्य केलें तें सगळें आपलें जें कितें आहा तें अशें घडलां.
आतां दुसरें म्हणजे गड्याचें आतां आमच्या भाईन कितें सांगलें पयलींचें कितें घडलें तशेंच एकदां हांगा तशें घडलें. तसो एक आमचो जाणटो शीख सारको, तो शीख म्हणजे असो ताका मॅडिकल हॉस्पिटलान व्हरपाची परिस्थिती नासली आनी तो गडो पडटालो. ताका म्हणजे कितें आनी व्हरपाक कांय चान्सच ना तेन्ना न्हू त्या टायमार. मागीर त्या घरांतच म्हणजे असो तेच्या कानान गुड्डे घातले, कान बांदले, ते घर बांदून दवरलो दवरलो आनी मागीर हांगा सांगणें केलें गड्यांचे गड्यांचे स्टार्ट जाले.
हां. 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 ओके.
गडे जेन्ना स्टार्ट जाले तेन्ना सगळे गडे कोरयांक वयचे सांडून सगळे गडे ते घरा गेले, तेज्या थंय गेले, तेज्या थंय गेले आनी लोक घरान सगळे पडले.
हं. हं, हं. हं.
आनी थंय गडे गेल्या बरोबर गड्यान सगळो बोवाळ बोवाळ जालो तरी ताका उलोवंक जायना तरी तो ह ह ह अशें तांकां जाप दिवपाक लागलो गड्यांक आमच्या.
हं, हं.
दार बंद आसलें पूण गडे कितें कोणाच्या घरान वचना, कांय जावं घराच्या भोंवती रावता. थंय तसो बोवाळ जालो तशें आमचे लोक सगळे धांवले थंय. मागीर कळ्ळें न्हू तो गडो पडटालो ताका तें जायना जालें. मागीर कळ्ळें मागीर आमचे जे जाणटे म्हणून आसले न्हू ते म्हणजे रावत परब जाण तेंच्या मागीर थंयच्यान सांगणें केलें अशी अशी परिस्थिती सायबा ताका जायना चूक जालें. मागीर तेन्ना मागीर गडे गडे गेले फाटल्यान मागीर आमच्या देंवचारान ती चीज म्हूण आहा ती व्हडली उजोडी पेटयली,
हं, हं, हं.
मोठी
हं, हं.
मोठी मोठी म्हणजे अशी पेटयली मागीर लोकांक सारकें कळ्ळें म्हणजे खरें घडलें थंय म्हणून.
मोठी
मागीर ते गडे सगळे येयले परत मांडार येयले आमच्या थंय खेळ्ळे परत आशेचे करयांक गेलो. एक आमच्या दोळ्यांनी पळयल्लो सारको प्रकार. तसोच एकदां म्हणजे आमच्या पयलीं म्हणजे आमचो आजो सांगतालो जावं बापूय सांगतालो आमकां तसो आमचो तेन्ना गोंयचो आमचो आमचो गोंयचो गव्हर्नर
हं, हं, हं. हं, हं, हं. हं.
गव्हर्नर भाऊसाहेब बांदोडकर सेम
भाऊसाहेब बांदोडकर आं तेन्ना same तेन्ना पयलींचो म्हणजे
C M C M.
पयलीं सेम
म्हणजे तसो भाऊसाहेब बांदोडकर म्हणून तो येवपाक आसलो आमच्या गड्यांक म्हणजे स्पेशल तेणी आमकां तो येवपाक आसलो म्हणजे तेन्ना कितें जालें पयले रातीक न्हू तें पयले राती म्हणजे आमचे लांब जे पयस खंय गडे येतात जे माडया हेचे आपले बाबऱ्या जावं आनी खंय तेजे तशें तो तो धांवंक शकना आनी कांय करूंक शकना न्हू, ताका लागींच दाखोवंक जाय न्हू खंय तरी भोगतलो जाता.
हं. हं, हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
येदो व्हडलो गोंयचो सी एम जाता तेन्ना.
हं, हं.
तो आमच्या जाणट्यांनी मागीर रिक्वेस्ट देवा कडेन केलें, सायबा तुमी आयज आमचो गोंयचो तेन्ना अशें उलोवप आसलें तेन्ना आमचो गोंयचो आयज सायब येयल्लो आहा तेका लागून तुमी आयज देवा फाटल्यान गडो दिवंक जाय आनी देवा फाटल्यान उजवाड दाखयता आमी अशें घेवन रावतले तूं देवा फाटल्यान दाखय.
हं. हं. हं, हं, हं.
तसोच ते ते गडे पडले जालो तेन्ना तो टायम आयलो तेन्ना गडे खरोच देवा फाटल्यान उजवाड दाखयलो अशी सारकी ताका दिसली पळय तेणी सारकी थंयच्यान तो खूश जालो म्हणजे ताका म्हणजे देवाचें आनी
हं, हं.
कळ्ळें देवाचें.
आमच्या मनशांचें कितें तरी हें म्हणून ताका कळ्ळें.
हं, हं, हं. हं, हं.
त्या वर्सान तो वर्साच्या वर्सा कारणाक येतालो.
हां, हां.
ही परिस्थिती म्हणजे खरी घडलेली आनी लोकांनी पळयल्ली ही परिस्थिती म्हणजे अशें घडटालें. म्हणजे देव सुद्दां आमचे लोक सांगताले अशें अशें आयज हांगा ती दितालो.
हां, हां.
ही म्हणजे एक भावना आनी एक विस्वास अशें अशी गजाल घडलेली आहा.
ओके. ओके. आतां गांवचें जें संरक्षण आसा ते सगळे देवच करता तेच?
आमचे गांव
राखणदार.
हय, राखण राखणदार.
गांवचें संरक्षण आहा तें आमचे सगळे सात राखणदार आहा, प्रत्येक बाउंड्री आमचो राखणदार आहा.
हां.
त्या दिसा सगळ्यांक तांकां सगळ्यांक मान दिल्लो आसता. म्हणजे कसो गडो गडे दितात पळय ते तांकां दिवप तेंच्या वांगडा जे पयले गडे ते ते हें करतात तेंच्या पासून सगळ्यांचे मान पान तांकां सगळ्यांक दिल्लो तेच सगळो खेळ करतात आमच्या गड्या वांगडा.
हां, हां.
आनी ते म्हणजे कसो मनीस आनी देव हो देवचारांचो खेळ हे परिस्थिती आमची जाता.
हं, हं.
आनी आमकां कसलोच तेन्ना भंय नासता. तिनय म्हणजे तिनय रातीन सारके तेंची हें आसता फूल, कोणाकच कांय घडना.
ओके. हय.
त्या काळात असे सात्विकता गावात असे सात्विकता असता आणि असे बरे असे लोक बीन येता, उत्सव पळोवपाक येता अशे.
हय, लोक म्हणजे अशे उत्सव पळोवंक लोकांक खूब अशे भावीक जे आसता ते खूब येतात.
हं,
ते म्हणजे तांकां अशें म्हणजे एकदां येयले ना थोड्यांचे अशें कितें कसलें आसलें एक गाराणें घालपाचें, कसलें काम जावपाचें आसलें, कोणाचें जमनीचें शेताचें आसता, जे लग्नाचें सुद्दां आसा, ते सुद्दां लोक येतात, ते सांगणी करतात.
हं, हं.
तेंची ती सांगणी करून तेंची वर्सां फुडल्या वरां शेवच्या पर्यंत ती सगळ्यांची पावोन जाता आनी तेंची कामां घडटात ती.
ओके.
अशें सुद्दां जाता. खुबशे लोक म्हणजे ते आतां येत पण ना म्हटल्यार आमच्या गड्यांक बकरे एक पन्नास शंबर एक बकरे येता. ते कित्याक जे आदल्या वर्सा जे कोणी सांगणी केल्ली कामां जावं ते लोक दितात.
हां हां.
कोंबे तशे आमचे शंबर दोनशे येतात कोंबे, ते तशेंच पयलींच कोणी सांगणी करून जे कामां जाली ते कामां जाल्लीच लोक येतात घेवन ते.
हं, हं, हं. हं,
तशें आसता हे आमचें.
ओके. नमस्कार सर, तुमचं नाव कसं?
वा माझं नाव फटी बायकर.
हां.
हांव ह्या गांवचो ग्रामस्थ.
हां.
आतां हेंच्यान जे कांय सांगलें ते लोकांक लोकां मेरेन पावच्या खातीर जे ह्या फावट गाड्यांक अटी घातल्या की रस्ते बंद करपाचे, ते मुद्दाम त्रास करच्या खातीर न्हू, तर सगळ्या लोकांक बरे भाशेन पळोवंक मेळचें ही इच्छा.
हां. हां. ओके. ओके.
आनी तुमकां वचत तेंच्यांनी सांगलें गड्या बद्दल, तुका म्हाजो एक अनुभव सांगता.
हां हां.
हांगा गडे स्टार्ट जावच्या वखतार एक गड गडो पडणारी व्यक्ती आसली, ती आपले बायलेक घेवन हॉस्पिटलान पणजे आसली आनी त्या त्या काळाक तुका रस्ते म्हणटा तशे अशे नासले.
हां. हां.
एक दोडा मार्गाच्यान म्हणजे देवळा कडल्यान स किलोमिटर आमची सिमा आहा.
हां हां.
तेन्ना तो गडो पाडणारो मनीस आपले बायलेक घेवन रातचो येतालो.
हं, हं, हं.
रातची बारा सुमार जायत येयल्ली आनी ह्या वटेन गडे स्टार्ट जाले.
हं, हं.
तांकांय खबर ना गडे पडटात तांकां. आनी स्टार्ट जाल्या उपरांत जेन्ना तेणी आमची बाउंड्री क्रॉस केली, क्रॉस केल्या बरोबर तो आसा तसोच ताचेर भार येयलो.
हं, हं. हां हां.
तेणी टॅक्सीच्या दाराचेर खोट मारून दार उगडून थंयच्यान धांवत तो हांगा येयलो. पूण गड्यांक कशें कळ्ळें तो येता म्हणून?
हां.
तो येयसर गडे तुका भायर सरूंक ना.
हं, हं.
हे एक पळयल्लो एक बऱ्या पैकी इन्सिडंट.
अनुभव. ओके.
आनी सांगपाचो उद्देश म्हणजे तुमी जो आतां हो व्हिडियो घालतले त्या लोकांक सुद्दां अशें हें आहा की तेंच्यांनी येवचें, आमकांय मदत करची,
हां. हय.
आमकां
हय.
तेंच्यांनी बरे भाशेन पळोवपाची हीच आमची इच्छा.
बरे भाशेन.
कोणाचेर कसलेच गोश्टीची बंदी ना.
अगदी बरोबर. दिवसेंदिवस हा उत्सव असाच मोठा होत राहू दे
बरें.
हय
अशीच सदिच्छा आपण व्यक्त करूया.
हय.
Thank you. नमस्कार सर, तुमचं नाव कसं?
माझं नाव दिलीप शांताराम देसाई.
हां.
मी या गावचा रहिवासी.
हां हां.
या गावचा जो उत्सव आहे गणेशोत्सव, हा म्हटला तर सगळ्या उत्सवाचा शिरोमणी.
हां.
जसं बाकीच्या गावामध्ये प्रत्येकाचे उत्सव असतात, हा आमचा आगळा वेगळा उत्सव आहे. आणि ह्या उत्सवाला जे जे आमच्या गावातील बाहेर देशातसुद्धा किंवा बाहेर राज्यात जे कोणी तिथं स्थायिक झालेले असते ते जसे गणेश चतुर्थीच्या दिवशी येतात तसे प्रत्येकजण आपल्या मित्रमंडळीसह नातेवाईकासह आमच्या या गावात या गणेशोत्सवाला येतात. आणि ह्या गावाची दुसरी परंपरा म्हणजे ह्या गावात जे गडे पडतात, हे गड्यांचा भार जो येतो तो गड्यांचा भार येणाऱ्यामध्ये एक या डोंगराच्या पलीकडे एक आमचं करेश्वर देवस्थान आहे, तिथं ते पायाही चालत, ते सुद्धा अनवाणी अनवाणी जातात.
हां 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 हां
युवाबरोबर जाणते सुद्धा जे गडे ज्यांचा भार येतो ते सुद्धा तिथं जातात आणि ते करिये जे असतात ते घेऊन येतात. आणि त्यांचा पोशाख असतो पांढरं शुभ्र धोतर, अनवाणी आणि कमरेला काळा पट्टा, ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच नसतं.
हं, हं. हं, हं.
आणि हे तिन्ही रात्री गडे जे असतात ते पडतात आणि ते बघण्यासाठी आणि देवचाराचं दर्शन होतं आणि ते बघण्यासाठी लोक भाविक येत असतात.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि त्यामुळे दिवसेंदिवस वर्षानुवर्ष ह्या उत्सवाला उत्कर्ष येत आहे.
हं, हं.
पण वर्तमान युगात म्हणजे आता आधुनिक काळ म्हणतो आपण, त्याला काही व्यसनाधीन लोक आहेत, त्यांचे व्यसन जे आहे ते बाजूला सारून आमच्या देवस्थानचा जो काही खेळ आहे तो तुम्ही अवश्य पहा. दुसरे इथं आमचे गडे जे पडतात त्यांना सोयर सुतक काही लागत नाही.
हं, हं.
बाकीच्या देवस्थानला सुतक असेल तर देवळामध्ये बंदी, सुयेर असेल तर गडे पडायला बंदी, पण आमच्या इथं ते काही नाही.
हं, हं.
ज्या गड्याला सोयर असेल सुतक असेल तरी त्याच्यावर भार येतो.
हं, हं. हं, हं.
दुसरं मांस मटण याला बंदी नाही.
हं, हं. हं, हं.
मांस मटण खाऊनसुद्धा हे गडे जे असतात त्यांच्यावर भार येतो.
हं, हं.
फक्त दारूपासून ते वेगळे राहतात, दारूला ते शिवत नाही.
हं, हं. हं, हं.
आणि त्यामुळे ह्या ज्या उत्सवाची ख्याती आहे हे दिवसेंदिवस वाढत आहे.
ओके. त्या मशाली रात्रीच्या मशाली दिसतात म्हणजे त्यांना जे वाट दाखवतात तर त्या मशाली दिसतात असतात मात्र दिसत नाहीत, त्या कशा काय?
आता त्याचं एक नेमकं काय मी काय सांगू शकत नाही, पण असं सांगितलं जातं की त्या मशाली म्हणजे कोणते दुसरं उपकरणच नसतं.
हं, हं.
बाकीचे कसे मशाली आपण वाट दाखवायला जे चुडत असतं किंवा आणखी काही मशाल दुसरी घेतो, तसे ती नसते, कारण ती क्षणात विटते आणि क्षणात मोठी होते.
हो. हो. हां, हां.
आणि ह्याचा प्रत्ययसुद्धा लोकांना आलेला आहे कसं की ते झाडल्यासारखं करतात.
ओके.
आणि ते झाडल्यानंतर तर आता चुडत जे असतं माडाचं चुडत, ते झाडल्यानंतर त्याचं काही एक लहान लहान करपटे ते पडलेली असेल, पण तसं इथल्या लोकांनी त्याचा अनुभव घेतला, बघितलं तिथं जाऊन, पण तिथं काहीच नसतं.
हं, हं. हं. हं, हं. हं. हं, हं.
म्हणजे म्हणतात की तो देवाचा जो हात असतो त्या हातीची ती मशाल असते.
हं, हं. हं,
आम्ही का प्रत्यक्ष म्हणजे तिच्या पुढे जाऊ शकत नाही, कारण ती दुर्घटनाही होडू घडू शकते.
हं.
म्हणून आम्ही ते लांबूनच दर्शन घेतो आणि लोकही सुद्धा लांबूनच दर्शन घेतात.
बरोबर. ओके. हो. काही जणांनी तो शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना त्यात यश आलं नाही. त्याबद्दल थोडं सांगाल?
नेमकं आणखी एक सांगायचं म्हणजे आमचे अनिश जे मुख्य आहेत, अंधश्रद्धा निर्मूलन, त्याचे जे श्याम मानव होते, म्हणजे आहेत ते अजून पुण्याला राहतात, त्यांनीसुद्धा इथे येऊन प्रयत्न केला की तुमचे गडे सव जो होतं, जे गडे असते, जो मशाल असते, ह्या काही भ्रामक कल्पना, ते आम्ही त्याचा शोध घेतो.
हां. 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 हां, हां. हां, हां. हां. हां, हां. हां, हां.
आमच्या गावातले जे जाणकार लोक होते त्यांनी सांगितलं तू अवश्य घे, पण रात्रीचा तुझ्याबरोबर आमचा कोणीही नसणार, तुला दिवसा आम्ही जागा दाखवतो, पाहिजे ते तू कर, तू तुझ्याबरोबर आणखी कोणाला घे, पण काही घडलं तर म्हटलं आमच्या देवस्थानवर त्याचा काही दोष येता कामा नये, असं जर असेल तर तू त्याचा शोध घे.
हं, हं. बरोबर. हं, हं. हं. हं, हं, हं. हं, हं.
त्याने होय म्हटलं, काय म्हटलं, पण दुसऱ्या दिवशी दुसऱ्या वर्षी तो अजूनपर्यंत आला नाही.
हं, हं.
म्हणजे त्याला सुद्धा कळलं की ही इथं भ्रामक नाही, ही सत्य घटना आहे आणि जागृतावस्था आहे, जागृत देवस्थान आहे ते.
जागृत देवस्थान आहे.
त्यामुळे तिथं तो म्हणजे दुसऱ्या वर्षापासून आलाच नाही.
ओके.
म्हणजे कसं आहे आमच्या देवस्थानचा भोग घ्यायचा, शोध घ्यायचा नाही.
हं, हं.
शोध घ्यायला कोणी पण त्याचे हे करायचे नाही, असं आहे आमच्या देवस्थानचे.
ओके. आणि निश्चितपणे जागृत देवस्थान आहे आहे आणि हा उत्सव.
जागृत आणि जागृत देवस्थान, ते देवस्थान कसे आमचे सारखी आहे. आणि कसे आम्ही राऊत परब आणि नाईक गुरे आणि आमचे जे मानगे ते पडतात.
हं, हं.
राऊत परब हे पाहिजेत, परब नाही तर ते होणार नाही, राऊत नाही ते होणार नाही, हे नक्की आहे.
हं, हं.
आता काही क्षणात एका वर्षी पण असं घडलं, पण काय त्यात ते आलं आम्हाला आणि त्यातून आम्हाला पण दिसून आलं पण ते असं आहे म्हणून.
हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे आमका आम्ही दोघं हे राऊत परब हे पाहिजेत, काहीतरी झालं तरी आम्ही दोघा होतच नाही.
ओके.
काही आमचं काही क्षणात काही झालं सुद्धा झगडा बी काय झालं, पण त्या टायमाला ते आम्ही तिकडे पाहिजेत, नाही तर होणार नाही.
हं, हं.
एक तरी पाहिजे कोणतरी, परबूचा जाऊ की राऊताचा, आता राऊत केलं पण पण एक तरी कोण पाहिजे तर ते पुढे कार्य होणार, असं आहे आमच्या देवस्थानचे.
बरोबर. हो, म्हणजे हो.
ते नाही हे नाही असं नाही, सगळे पाहिजे तेव्हा ते आमचं देवपण बरं स्ट्रॉंग होतं आणि कडक होतं.
हो. हो, म्हणजे सगळे वाद वगैरे जे असतील ते ते घरी ठेवून, बाजूला ठेवून सगळे एकत्र आलेच पाहिजे.
असं आहे. ते घरी ठेवून आम्ही ते करायचं, हा एकत्र. आणि पण राऊत आणि परब हे पाहिजेत म्हणजे पाहिजे, काहीतरी झालं तरी हे आमचं मेन आहे, एकाशिवाय होत नाही.
ओके. ओके. ओके.
मुंबईचं.
अ, बरं बरं. देवस्थानावर तुम्ही छान माहिती सांगितली आणि त्याबद्दल तुमचे मनःपूर्वक आभार.
होय,
Thank you.
Okay, welcome.